Good morning. दे इकडं लाकूड, चल खाऊ नको. दे इकडं, लागन ते डोळ्याला. दे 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 Leo, लाकूड दे, लाकूड दे लोट्या. <laughs> लाकूड घेऊन फेक गे वरती. डोळा बाहेर निघ ना त्या लाकडाने.
अय्यो,
तेच गुतला होता.
मोडलं का थोडं?
मोडला पुढचा तुकडा.
निम्मा तुकडा मोडला.
पळाला पळाला पळाला, <laughs> पडला.
अडकन मग कळन त्याला.
पाणी प्यायचंय? हो इकडे चल. चल आता जेवण करायला ये येड्या. चल जेवण करायला ये, चल माशा पकड इकडे चल. अशा माशा पकडता पकडता तू ताट पालथं करतो बरं का. इकडे चल लवकर. काय मांजर मांजर मांजर. गमज बाळ. Leoचं झालंय आता जेवण आणि Leo आता झोपणार आहे. है Leo, खोटं बोलती ना ती.
बघ तुझ्या झाडात बसलंय, किती मोठं कुत्रं आहे बघ बरं.
हे तर छान वाटतंय गार गार. आली म्हणशील लगेच. होय Leo, किती वारा सुटलाय ना. <laughs> पाणी खेळतोस मग कसा गोंधळ झालाय बघ यो. Leo, हो Leo, हो झोपायला चल. किती भारी केस झालेत Leo हे.
बडे बडे
दाढी आली तेवढी मोठी.
दाढी इकडं कुठं ग गळ्याला? येडीच आहे दाढी इथं आहे ना ही ही दाढी इकडं, ही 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 इकडं दाढी आली म्हणती. सिंह झालाय तो सिंह. कॉलर कॉलर सारखे तयार झाले.
त्याला टाय लय भारी दिसत होता, पण तो ठेवी नाही गळ्यात.
त्याच्या बड्डेला टाय घेतला होता, टाय. साहेब हो झोपायला आता. स्वतः खाल्लंय, आम्हाला खाऊ द्या थोडंफार. जीभ कशी गेली? फुलाचा कलर किती छान झाला ह्या, डार्क. मोबाईलमध्ये नीट का दिसाना? भंगार मोबाईल झालाय काय ना. छोट्या छोट्या कळ्या गुतलायली हो गाडी खाली. रोजचे नाटक आहेत तुझे, का घुसतो तू? थांब, बेल्ट ये येड्या घोड्या, काय गरज आहे का? पाठीला जखम होईल ना अशी काही पण. घाबरत तर लय. कशाला जातो मग गाडी खाली? अगं माझं बाळ, झोपा इथं, झोपा बाहेरच झोप ना असं. काय नीट कर, बाहेर ये, बाहेर ये थोडंसं बाळा, बाहेर ये थोडंसं, इकडं इकडं इकडल्या बाजूला ये. घाबरला? घाबरला? मी आहे ना ओढायला तुला. झोपा इथंच झोप बाहेर. पूर्ण घुसवतो गाडी खाली हळूहळू, मग गुतवतो. कोण आहे? मला मला बघू दे. थांब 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 थांब. मांजर झोपलेली, फक्त पाय दिसते तिथून. काय तरफडा चालला याचा. पळून लावली काय? गेले गेले गेले, घाबरून पळून गेली ती. येऊ तुला. Good evening. Leo काय केलं या पायपाचं? वाकून टाकलं. दे माझी चप्पल, चप्पल दे माझी, चप्पल दे. नाही द्यावं लागन ते चप्पल, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे लोट्या.
काय बघतो? मम्मीचा आवाज येतोय ना, ती गेली तिकडं. काय पाहिजे? बिस्किट. <laughs> कसा उभा राहिलाय. गेला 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 रे बुबू. गाडीवाले बघत होते तुझ्याकडं. बिस्किट पाहिजे पाहिजे, थांब देते देते, थांब ना. हळूहळू खायची असते, तितकं फास्ट खातेत का? चांगलं काम केल्यावर ट्रीट असते ती. तू चांगले काम काय करतो करतोस का? हे फोड ते फोड. हो, आता जर बरणी सापडली ना त्याला झाकण नाही लावलेलं तर मम्मी आली पळवर तिकडं, काय म्हणते ती बघ पळ. Leo Leo इकडे इकडे ना. किती आभाळ आलंय आज. पाऊस आला तर Leo साहेबाचा कांदा भिजत असतोय. फुलं फुलं नळ तोडीतोय बघतो. Leo इकडे हो इकडं. का तोडितो? चल पाणी नाही दिले यांनी.
म्हणून तर
सहा वाजले का याचं करायचं का?
मम्मी तू त्याचा पराक्रम पाहिला का नाही हो?
काय केलंय
हे पाईप बघ
बाई, काय खरं नाही.
ले तू काय नळ्या पाईप काय ठेवू नकोस, नळ पाईप.
कसं उभं राहिलंय. कुठे गेला Leo?
तार वडीतोय.
इकडे रे चल. दे माझी चप्पल, चप्पल दे माझी, चप्पल दे माझी. डॉगी चावू नको डॉगी. मांजरीचा आवाज येतोय, म्याव म्याव करती ना.
Leo किती छान आभाळ झाले बघ इकडे. लगेच आला. गुड बॉय, हे गुड बॉय. झाड नको तोडू Leo. Leo बाबा का काय करतोय? काटे टोचते तरी तोडीतोय झाड. अरे मी उभा आहे ना इथं, माझ्यासमोर तोडितो का? घाबरत नाही ना मला? असा ठोका घालीन ना. हो बाजूला, हो इकडं, इकडं होतो, इकडं, हो इकडं. जर बॉल खेळ. ए मूर्खा, बॉल तर बिलकुल आवडत नाही याला. मला वाटलं बॉलसाठी पळालास. कशासाठी पळालास? काय दिसलंय? नाटकं. काय दिसतंय? मला तर काहीच दिसत नाही. बॉल खेळ, नको नाटकं करू, चल. शेंगा वाजतायत त्या बावळट. धर बॉल, बॉल धर, बॉल घे, बॉल घेऊन पळ, धर. तसलं नाही. Leo धर बॉल. बॉल खेळायला लागलाय. दिला सोडून. Leo चला तर जेवण करायला. Leo तू काय खेळत नाहीस? काय खायचं? बिर्याणी खायची?
हो.
ते म्हणशील काल खाल्ली आणि लगेच आज केली. स्टँड आणावं लागन. थांब,
दरम्यान ते करत आहे.
हा घरात ठेवले. Leoला खायची चिकन बिर्याणी. <laughs> फक्त पीस नाही खायच्या, पूर्ण भात खायचा आहे. थांब ती स्टँड आण. ती आवडती ना? एकदा खाल्ली तर रोज करायला लागली म्हणशील नाही का Leo? तेच तेच खाऊन वैतागला ना. कुठे लक्ष तुझं? खायची खायची खायची. थांब ती स्टँड आण ती.
काल जास्त सूप होतं, म्हणजे रस्सा होता तेलकट. खा तुझ्या हाताने,
तोंडाने.
तुझ्या तोंडाने खा.
त्याला काही दे खायला, ते खातच नाही. मी चारू का?
त्याला असं ठेव.
उपाशीच ठेवावं लागणार आहे याला. किती छान बनवली तरी खायला नको. असं आयतं लागत आहे ना.
आयतं तरी खातोय का?
दोन घास खायचे, पळून जायचं.
होय, आयतं तरी खातोय का तो?
दोन नाही बा, एकच खाल्लं.
आज जास्त झाली, कमी झालं. आज उलट झालं, पीस कमी आणि भात जास्त.
अगं माझं बाळ किती भारी खेळतंय. चल तिकडे, इकडे इकडे चल, इकडे आणते. तुझं खेळणं दाखव काय आहे. आणि इकडं हे असले खेळणे आवडते त्याला, बॉल नाही आवडत. दाखव बाळा, दह्याचा डब्बा. हा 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 हा. काय झालं? Leoची नवीन खेळणी किती वेळ टिकणार आहे? हळूच हळूच हळूच. कोण होतं? जर्मन बाबो. कसं मम्मी लाइटिंग बघ ना. आमच्या गावची जत्रा आहे तर Leo. <laughs> Leoच्या गावची जत्रा आहे पुढच्या महिन्यात. Leo Leo तुला खेळण्या घेऊ मग. हा Leoला खेळण्या आणायच्यात मग जत्रेतून. <laughs> दाखव, मी फेकते, तू आण. इकडे दाखव, काय दाखव तुझ्या तोंडात.
उद्या तुला सकाळी सकाळी टॅबलेट चारणार आहे मी, त्या तुझ्या नरड्यात कोंबणार आहे डिवॉर्मिंगच्या. कस काय खात नाही बघू. एवढी जाण लागली बुकू बुकू.
भुकलाय ना तो, भुकून भुकून.
दाखव इकडं कुठे ते खेळणं. खेळण्याचं काम झालेलं आहे एकंदरीत.
झालं खेळणं.
खेळ ले भाऊ,
त्याला अशा बाटल्या लय आवडत
हा असलं आवडत याला नुसतं प्लास्टिक चावायला, बॉल नाही आवडत याला माठ्याला.
पहिलं.
सिक्युरिटी सिक्युरिटीला आवाज येतोय. बिबट्या आलेला आहे ना Leo. वास येतोय का तुला कसला? असं खेळणं आवडत ना तुला तोडायला? हा माठ्या
हम्म, ते नरड्यात गेलं पाहिजे काही.
इकडं इकडं तुकडा तोडला ना, गिळायचं नाही बरं का, मार खाशील नाही तर. घेऊ घेऊ दे इकडं, मग घेऊ दे, घे म्हणतो आणि मी घ्यायला लागल्यावर तिकडं सरकवतो. घेऊ घेऊ मागं सरक, मागं सरक तिकडं. Leo झोपायचं नाही का तुला? अरे Leo टिओ काय हो झोपायला काही तर झोपायचंय माकडा. खायचं नाही हा, तिकडं आण चल चल भाऊ. Leo त्याच खेळण्याच्या मागं लागलाय बरं का डब्याच्या. काय चालू आहे चपलेचं? लागती मला, मागं सरक. माझी चप्पल तोडायची नाही बरं का. काय काय आणणार आहे तू आता? सगळं आणून देतोस माझ्याकडं.
नीट नाही खेळता येतं तुला? अरे चावतो ना. हो झोपायला चला आता, लय नाटकं झाली तुझे. माणूस सोडलं खेळायला तर नीट खेळ ना, कळत नाही. बॅड बॉय आहे तू Leo, बॅड.
काय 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 झालं त्याची तोंड?
आता त्या पायपाचं काय करायचंय?
झाड खेळायला झाल्या किती झाल्या दोन्ही.
अगं माझं बाळ, अगं माझं क्यूट क्यूट बाळ, का रे चावतो तुम्हाला? हं? पागल आहेस तू का चावतो? एवढा गरीब नाहीस तू, इतका गरीबासारखं तोंड केलंय.
रोजला येते.
हम्म, रुसलाय. मी त्याला खडूसवानी केलं. चावतोय चांगलाच कुत्रा. आता काय दिसलं याला? चल हो झोपायला आता. आपण बोलल्यावर लगेच राग येतोय आणि स्वतः चावायचं आम्हाला ना. मग आहे बाबा, खरं आहे तुझं. रात्रीचा मेकअप चाललाय लिओचा. Bye, good night.